श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1622व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा, गुरुवार, दिनांक 3 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 156, दिनांक 16/1/1993. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग 11वा. पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, पूर्वी एकदा एका भक्ताकडे सतत मरणाचे प्रसंग येत असत. त्याने माझ्या कानावर हे घातले. मी जेव्हा त्याच्या घरी गेलो तेव्हा तिथे मला फार काही गैर दिसले नाही, म्हणून त्याचे देवघर कुठे आहे ते पाहूया म्हणून सांगितले. जेव्हा मी ते देवघर पाहिले तेव्हा त्यात एक वेगळीच मूर्ती शस्त्र घेतलेली दिसली. रोज त्या मूर्तीची पूजा चालू असे, म्हणून मी त्या भक्तांना सांगितले की ही कोणती मूर्ती आहे. तेव्हा त्यांनी ती मूर्ती त्यांच्या एका शूर होऊन गेलेल्या पूर्वजाची असल्याचे सांगितले. हे काही योग्य नव्हते, परंतु त्या मूर्तीची अनेक वर्षे ते कुटुंब पूजा करीत आले होते. त्यामुळे त्यांनाही ती मूर्ती देवघरातून हलवणं अवघड वाटत होते. म्हणून मी त्यांना ती मूर्ती एका डब्यात ठेवून उचलून लांब ठेवायला सांगितली. वर्षभर ती मूर्ती पूजेशिवाय बाहेर ठेवल्याने त्या घरात शांतता व सुख नांदू लागले. अखेरीस त्या भक्ताला ती शूर पूर्वजाची मूर्ती आळंदीला नदीत विसर्जन करायला सांगितले. त्या घटनेनंतर भक्ताकडे होणारे मरणाचे प्रसंग बंद झाले. हे सर्व समजणारी व सांगणारी माणसं आता कोणीही राहिली नाहीत. तेव्हा तुम्ही सुद्धा कोणीही प्रायश्चित्त मिळेल असे कोणी वागू नका. काही वेळेला रस्त्यात देऊळ बांधताना काही देवाच्या मूर्ती हलवायला लागतात, परंतु असे घाबरून चालत नाही. त्या देवाला नमस्कार करून गोष्ट कानावर घालावी व मूर्ती हलवावी. काही त्रास होत नसतो. तुम्हाला त्यात भीती वाटत असेल तर मला बोलवा, मी ते काम करेन. भगवान शिव हे लिंगरूपाने आपल्याला दर्शन देत असतात. काही वेळेला एकापेक्षा अनेक शिवलिंगे आपल्याला एकत्र दिसतात.
जेव्हा दोन शिवलिंगे एकत्र असतील तेव्हा त्यांना शंकर व पार्वतीचे रूप मानले आहे. जेव्हा खूप शिवलिंगे असतील तेव्हा त्या शिवलिंगाला वृद्धेश्वर असे म्हणतात. तुम्ही सर्व भक्तांनी बाहेरच्या हॉटेलमध्ये खाणं बंद करा व जास्तीत जास्त शुद्ध राहा. जेव्हा नाईलाजास्तव बाहेर खावे लागेल तेव्हा परमेश्वराचे स्मरण करून नंतर त्याचं भक्षण करा. दूध व पाणी हे नेहमी पवित्र मानले जाते. तुम्हा मंडळींना काही वेळा बाहेर चहा पिण्याचा प्रसंग येतो, तेव्हा चहामध्ये पाणी व दूध असल्याने ते पिण्यास हरकत नाही. तुम्ही सर्व इथे माझ्या दर्शनाला येत असता, कारण ही व्यक्ती दर्शनीय आहे. मी सर्वांशी परखड बोलत असतो. तुमच्या चुका दाखवून देणं हे माझं कामच आहे. त्यामुळे तुमचा उद्धार होण्यासाठी मला तुम्हाला रागवावे लागते. मी तुमच्यापेक्षा मोठा असल्याने तुमच्यावर रागावण्याचा मला अधिकारच आहे. तुम्ही मात्र माझ्यावर रागवू नका व तुम्ही जर तसे केले तर नुकसान तुमचेच होणार आहे. परिसावर रागावण्याचा अधिकार लोखंडाला नसतो व तसे केले तर त्यात लोखंडाचेच नुकसान होणार असते. हे सर्व तुम्ही लक्षात घ्या. धार्मिक परंपरा टिकवण्यासाठी शिस्त ही राखली गेली पाहिजे. सध्या समाजात घराघरातील देव राहिले नाहीत. म्हातारी माणसे नकोशी झाली आहेत. समाजाची घडी फार विस्कटून गेली आहे. घरातील टीव्हीकडे एक वेळ करमणुकीचे साधन म्हणून पहा, पण अत्यावश्यक वस्तू म्हणून पाहू नका. इथे दर्शनाला येणारे भक्त खूप भावनेने येत असतात. ते देवापुढे श्रीफळ न ठेवता इथे माझ्यासमोर आणून ठेवतात. त्यांना प्रसादही मीच दिलेला लागतो. प्रभाकर किंवा इतरांच्याकडून त्यांना दिलेला तो चालत नाही. मध्यंतरी प्रिन्सिपॉल व्यक्ती दर्शनाला आली होती. त्यांना प्रसाद दिला असताना त्यांनी घरच्या व्यक्तींसाठी आणखी प्रसाद मागितला. प्रभाकरकडून त्यांना तो अधिक प्रसाद देऊ केला तर तोही त्यांनी स्वीकारला नाही. माझ्याकडून त्यांनी प्रसाद घेतला व नंतरच ते तेथून बाहेर गेले. तुम्ही आता कोणीही हे चरण सोडू नका. हे अधिष्ठान इथे आहे तोपर्यंत कशाचीही काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. अनेक लोक इतर ठिकाणी जिथे समाधीच फक्त आहे अशा ठिकाणी दर्शनाला जात असतात, परंतु तुम्हाला मी सांगून ठेवतो की त्याचा उपयोग होणार नाही. त्या लोकांना मृतदेह अनुभव देऊ शकणार नाही. लोकांच्या भावनांमुळे असे घडत असते. ती मंडळी तिथे जात असल्यानेच इथे गर्दी होत आहे. पुढे मात्र चित्र बदललेले तुम्हाला दिसून येईल. जिथे जिवंत व्यक्तीने समाधी घेतली असेल तिथे तुम्हाला जरूर अनुभव येतील. आळंदीला श्री ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी घेतली आहे. तिथे तुम्ही भक्तांनी जरूर दर्शनाला यावे. मी सुद्धा त्या समाधीचे दर्शन घेऊन आलो आहे. तुम्हा सर्वांना केवळ तुमच्या पूर्वपुण्याईच्या जोरावर इथे आश्रय मिळाला आहे हे लक्षात ठेवा.
आम्ही जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा तुमच्यावर योग्य ती कृपा करतच असतो. कृपा ही नेहमी तुमच्या योग्यतेप्रमाणेच होत असते. ती कृपा तुम्ही आनंदाने स्वीकारा. त्यात काही तुम्हाला कमी वाटत असेल तर त्याला तुम्हीच जबाबदार असता. अशा वेळी बाहेर त्याची काही वाच्यता करू नका. तसे केले तर अशा गोष्टी मला कळत असतात, त्यामुळे त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. आमच्याकडेही अशा वेळी शस्त्र असते. आम्ही त्या शस्त्राचा वापर केला तर त्याच्यापासून जखम होत नाही, पण त्रास मात्र खूप होतो. त्याच्यावर डॉक्टरी इलाज चालत नाही, हे लक्षात ठेवा. शिक्षण व परमार्थ ही धर्माची दोन अंगे आहेत. पैशाचा त्याच्याशी काहीही संबंध नसतो. आपल्यासारख्या पाठशाला या व्यवहारिक तत्वाने चालत नाहीत. आपल्या आश्रमातही खूप लोकांनी देणग्या देऊन किंवा अन्य मार्गाने आपल्या येथील व्यवहारामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना आपण इथे प्रवेश दिला नाही. पूर्वीच्या काळात एका व्यक्तीने 5 लाख रुपये देण्याची इच्छा प्रदर्शित केली होती, परंतु ट्रस्टीवर आमचा एक माणूस घ्या म्हणून अट घातली. अशा प्रकारची देणगी घेण्यापेक्षा आपण 5 घरे अधिक रोज देणग्या गोळा करण्यासाठी फिरत जायचे पसंत करू. दानशूराने दान नेहमी मुक्त हस्तानेच करावे. आपले हे वेधशाळेचे कार्य नुसते विद्यार्थी शिकून काही पूर्ण होत नाही. त्या विद्यार्थ्यांच्यातून आपल्याला संस्थापक तयार करायला पाहिजेत. ही विद्या त्यांनी अनंत काळ शिकावी व पुढे त्यांनी दुसरी संस्था काढावी असा प्रकार व्हायला पाहिजे. नवीन नवीन संस्था काढून त्यांचे जाळे विणले पाहिजे व विद्येचा प्रसार केला पाहिजे. जमीन सारवताना हाताने किती सारवली जाते? खूप जमीन सारवायची असेल तर केरसुणीने, झाडणीनेच ते काम लवकर व अधिक होते. आपल्या संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवून त्याची जाण ठेवली पाहिजे व उत्तम कार्य पुढे केले पाहिजे. अनेक पारंब्यातून वृक्ष तयार व्हायला पाहिजेत. 10 विद्यार्थ्यांपैकी 5 विद्यार्थ्यांनी पुढे नवीन संस्था काढल्या तरी पुरे आहेत. या शिक्षणाचा प्रसार होत राहिला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.